ज्योग्राफी प्रेझेंट चला शिकूया शिक्षक विद्यार्थी संवाद चला चला शाळा भरली कम ऑन कम ऑन द स्कूल हॅज स्टार्टेड सुप्रभात मुलांनो गुड मॉर्निंग चिल्ड्रन सुप्रभात बाई गुड मॉर्निंग टीचर आज कोण गैरहजर आहे हु इज अबसेंट टुडे राजेश आज आला नाही राजेश इज अब्सेंट टुडे तो का नाही आला वाय इज ही अबसेंट तो आजारी आहे ही इज सिक टुडे ठीक आहे लवकर बरा हो ओके होप ही गेट्स वेल सून आज कोणता दिवस आहे स्पेशल डे इज इट आज वसुंधरा दिन आहे टुडे इज अर्थ डे बरोबर आज बावीस एप्रिल वसुंधरा दिवस आहे करेक्ट टुडे इज ट्वेंटी सेकंड एप्रिल अर्थ डे प्रिया तू वसुंधरा दिनावर प्रोजेक्ट तयार केला का प्रिया यू मेक अ प्रोजेक्ट ऑन अर्थ डे हो बाई मी एक सुंदर प्रोजेक्ट बनवला येस yes, ma'am i made a beautiful project वा प्रिया खूप सुंदर प्रोजेक्ट केलास वाव प्रिया यू मेक अ ब्यूटीफुल प्रोजेक्ट धन्यवाद बाई थँक यू मैम प्रिया ने खूप छान प्रोजेक्ट बनवला आहे चला तिच्यासाठी टाळ्या वाजवा प्रिया हॅज मेड अ वंडरफुल प्रोजेक्ट लेट्स ऑल क्लॅप फॉर हर धन्यवाद बाई धन्यवाद माझ्या मित्रांनो आणि मैत्रिणींनो थँक्यू मॅम थँक्यू माय फ्रेंड्स आता कोण सांगेल वसुंधरा दिनाचं महत्व नाव Who will tell the importance of Earth Day? वसुंधरा दिन आपल्याला निसर्गाचं रक्षण करण्याचं महत्त्व सांगतो अर्थ डे टेल्स अस टू प्रोटेक्ट नेचर वसुंधरा दिन आपल्याला प्रदूषण कमी करण्याचा संदेश देतो अर्थ डे गिव्स अस द मेसेज टू रिड्यूस पॉल्युशन मुलांनो आपण वसुंधरेची काळजी कशी घेऊ शकतो चिल्ड्रेन हाऊ कॅन वी टेक केअर ऑफ द अर्थ सचिन उत्तर देतो आपण जास्त लावू शकतो सचिन सेज वी कॅन प्लांट मोर ट्रीज प्रिया उत्तर देते आपण पाणी वाचवलं पाहिजे प्रिया सेज वी शुड सेव्ह वॉटर अमोल म्हणतो प्लास्टिकचा वापर टाळला पाहिजे अमोल सेज वी शुड अवॉइड यूजिंग प्लास्टिक वाव सगळ्यांनी छान उत्तर दिले very गुड एवरीवन gave वंडरफुल answers मुलांनो जर आपण वसुंधरेची काळजी घेतली नाही तर काय होईल विल इफ वी डोंट टेक अर्थ? हॅपन केअर ऑफ द शुद्ध हवा कमी होईल फ्रेश एअर विल डिक्रीज पाणी दूषित होईल वॉटर विल गेट पॉल्युटेड झाड प्राणी आणि पक्षी नाहीसे होऊ लागतील ट्रीज अँड बर्ड्स विल स्टार्ट डिसअपेअरिंग चला आपण ठरवू रोज थोडं का होईना पण पृथ्वीचं रक्षण करूया चिल्ड्रेन लेट्स प्रॉमिस इवन लिटल एव्हरी डे वी विल प्रोटेक्ट अवर अर्थ हो आम्ही वसुंधरेची काळजी घेऊ येस वी विल टेक केअर ऑफ द अर्थ थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओ प्लीज लाईक शेअर अँड सबस्क्राईब अवर चॅनल धन्यवाद